हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली तेविसावी कथा आज आपण पाहणार आहोत. ही कथा आहे वृंदावन आणि गोवर्धन येथे राहणाऱ्या श्री लालाबाबू यांची. या कथेतून आपल्याला खास काही गोष्टी शिकायला मिळणार आहेत. अत्यंत श्रीमंती उपभोगलेला एक व्यक्ती कौपीनधारी कफल्लक साधक बनून सिद्धाईपर्यंत कसा पोचतो हा विलक्षण प्रवास या कथेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि जोपर्यंत शिष्याचा अहंकार अगदी पूर्णपणे जात नाही, तो जरा सूक्ष्म रूपात जरी शिल्लक असला तरीसुद्धा सद्गुरूंची पूर्ण कृपा मिळत नाही आणि तो अहंकार जाताच त्या कृपेचा आपल्यावर कसा वर्षाव होतो ह्याचंही एक अत्यंत मनोवेधक चित्र या कथेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक पार्श्वभूमी म्हणून ह्या कथानायकाचं थोडंसं वर्णन मी पहिल्यांदा करते. कथानायकाचं नाव आहे लालाबाबू. लालाबाबू हे असामान्य बुद्धिमत्तेचे मत्तेचे होते. असाधारण कार्यक्षमता त्यांच्यामध्ये होती आणि कार्याची अत्यंत डोळस अशी चिकाटीही त्यांच्याकडे होती. याबरोबरच अत्यंत सात्विक, पुण्यशील, पुण्यकर्म सत्कर्म करणारे, उदार अंतःकरणाचे, अत्यंत दयाळू, कोमल मनाचे असे ते होते आणि अत्यंत उच्च कुळात आणि तितक्याच भारतातील एका सर्वाधिक श्रीमंत अशा कुळामध्ये त्यांचा जन्म झालेला होता. ह्या लालाबाबूंचं खरं नाव होतं श्री कृष्णचंद्र सिंह. साधारण सतराशे पंच्याहत्तरमध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचे जे आजोबा होते गंगा गोविंद सिंह हे गव्हर्नर जनरल वॉरेन हेस्टिंगच्या काळातले होते आणि त्याच्या शासनकालामध्येच बंगाल, बिहार आणि उडीसा येथील दिवाणपद त्यांनी भूषवलेलं होतं. ते सुद्धा अत्यंत धाडसी, कार्यकुशल आणि प्रचंड बुद्धिमान होते. त्यामुळं त्यांना इंग्रज सरकारकडून खूप मुबलक जमीन जुमला आणि भरपूर पैसा मिळत असे. ही अपरिमित धनराशी घेऊन सुद्धा त्यांची सात्विकता कमी झालेली नव्हती. त्यांचे जे भाऊ होते राधा गोविंद म्हणून, तेही असेच हुशार होते आणि त्यांनीही भरपूर संपत्ती मिळवलेली होती. ह्या गंगा गोविंद सिंह यांचे चिरंजीव प्राणकृष्ण असं त्यांचं नाव होतं आणि त्यांचे जे भाऊ राधा गोविंद ह्यांना काही मूलबाळ नव्हतं. त्यामुळं प्राणकृष्ण हे या दोन्ही भावांच्या अफाट संपत्तीचे एकमात्र उत्तराधिकारी होते आणि त्यांचेच चिरंजीव म्हणजे आपले कथानायक श्री कृष्णचंद्र हे प्राणकृष्ण यांचे एकुलते एक चिरंजीव. अर्थातच आजोबा गंगा गोविंद सिंह यांचं ह्या आपल्या नातवावर अतिशय प्रेम होतं आणि प्रेमाने ते त्यांना लाल म्हणून पुकारत. त्यामुळेच नोकर चाकर, घरातली इतर माणसं, बाकीची बाहेरची माणसं ही सुद्धा त्यांना आदराने लालाबाबू असं म्हणू लागले आणि शेवटपर्यंत याच नावाने ते सगळ्या भारतामध्ये प्रसिद्ध झाले. लालाबाबू असंच आपण ह्यांना इथून पुढे म्हणू. लालाबाबू हे असामान्य बुद्धिमत्तेचे होते आणि त्यांच्या वडिलांनी अत्यंत शोधून शोधून निष्णात असा प्रत्येक विषयातला शिक्षक हा आपल्या पदरी ठेवलेला होता. त्यामुळं इंग्रजी, फारसी आणि संस्कृत या तिन्ही विषयांवरती या लालाबाबूंची अक्षरशः मास्टरी होती. त्यांना या तिन्ही भाषांच्या वरती असं काही प्रभुत्व होतं की त्यांची ही बोलण्याची हुशारी बघून लोक आश्चर्यचकित होत असत. हे लालाबाबू मगाशी म्हटल्याप्रमाणे अत्यंत भक्तिमती हृदयाचे होते. त्यांची श्रीकृष्णावरती आणि श्रीमद भागवतावरती अनन्यसाधारण अशी श्रद्धा होती. भागवतातील एखाद्या श्लोकाचं ते इतकं सुंदर आणि रसमय आणि सोप्या भाषेमध्ये विवरण करत की त्यांच्या लहान वयातच त्यांची ही बुद्धिमत्ता आणि त्यांचं हे कौशल्य बघून लोक आश्चर्यचकित होत असत. त्यांचं हृदय फार कोमल होतं आणि दुसऱ्याचं दुःख त्यांना बघवत नसे. एकदा असं झालं की एक गरीब माणूस होता आणि त्याच्याकडं पैसा नसल्यामुळं आपल्या मुलीचा तो विवाह करू शकत नव्हता.
त्यांनी या लालाबाबूंच्याकडे येऊन प्रार्थना केली आणि काही मदतीची याचना केली. लालाबाबूंचं हृदय पाघळलं आणि त्यांनी आपल्या मुनिमांना या गरीब माणसाला त्या काळामध्ये एक हजार रुपये लगेच द्यायला सांगितले. आता हा मुनीम त्यांच्या वडिलांना म्हणजे प्राणकृष्ण सिंह यांना विचारल्याशिवाय कसे पैसे देणार, म्हणून ते प्राणकृष्ण सिंह यांच्याकडे परवानगी घ्यायला गेले. त्यांनी जेव्हा ही हकीकत सांगितली त्यावेळेला प्राणकृष्ण म्हणजे लालाबाबूंचे वडील म्हणाले की ठीक आहे, आता लालाने जर त्या गरीब माणसाला वचन दिलेलं आहे तर तुम्ही यावेळेला त्यांना हजार रुपये द्या, पण ते हजार रुपये लालाच्या हातात द्या आणि त्याला स्वतःला त्या व्यक्तीला द्यायला सांगा आणि देताना माझा एक निरोप त्यांना सांगा. त्यांना म्हणावं, तुमच्या वडिलांनी सांगितलेलं आहे की अशा प्रकारचं दान माणसाने तेव्हाच करावं जेव्हा तो स्वतः कमवत असतो किंवा त्यांनी आपल्या पूर्वपार इस्टेटीमध्ये काही भर घातलेली असते. झालं. लालाबाबूंना वडिलांच्या ह्या सांगण्याचा खूप त्रास झाला. ती गोष्ट त्यांच्या हृदयामध्ये एखाद्या बाणासारखी घुसली. त्यांच्या मनात विचार आला की करोडोपती असलेल्या गंगा गोविंद सिंह यांच्या एकुलत्या एका नातवाला मला एवढा सुद्धा अधिकार नाही का की मी एखाद्या गरिबाची एक छोटीशी मदत करीन? ठीक आहे, असं जर असेल तर ह्याच्या पुढे स्वतःच्या पायावर मी उभा राहून दाखवीन आणि मी त्याच्याशिवाय काहीही करणार नाही. हा संकल्प त्यांनी आपल्या मनामध्ये दृढ धरला. आपलं शिक्षण जे संपतच आलेलं होतं ते त्यांनी भराभर संपवलं आणि घर निघ सोडून दुसरीकडे आपल्या पायावर उभं राहण्यासाठी जाण्याचा निश्चय त्यांनी बोलून दाखवला. तेव्हा अर्थातच आईवडिलांना खूप दुःख झालं, परंतु आईवडिलांच्या रडण्याकडण्याकडे फारसं लक्ष न देता ते वर्धमान या गावी निघून गेले. त्यांचं अत्यंत सुंदर असं व्यक्तिमत्व, त्यांची फारसी आणि इंग्रजी भाषेवरची जे त्यांचं प्रभुत्व होतं, त्यामुळं त्यांना वर्धमान येथे कलेक्टरची नोकरी मिळाली.
त्यांचा कामाचा झपाटा, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांची कार्यकुशलता, चतुरपणा, त्यांचा आवाका हे पाहून त्यांना लगोलग पदोन्नती मिळत गेली. याच सुमारास त्यांनी तिथे लग्न केलं आणि त्यांना एक मुलगाही झाला. साधारण अठराशे तीनमध्ये ओडिसा हा प्रांतसुद्धा इंग्रज सरकारच्या अधिकाराखाली आला. मग इंग्रज अधिकार इंग्रज सरकारने या लालाबाबूंची नियुक्ती ओडिसा येथील सर्वोच्च दिवाण या पदावरती केली. श्री चैतन्य महाप्रभूंची लीलास्थली श्री धामपुरी इथे राहण्याचं त्यामुळं भाग्य यांच्या वाट्याला आलं. मनामध्ये लहानपणापासून असलेल्या कृष्ण भक्तीने उचल खाल्ली आणि कृष्ण भक्तीची वेल दिवसेंदिवस वाढू लागली. तिने जोर धरला आणि ती जोमाने बहरू लागली. आपल्या ऑफिसचं काम संपल्यानंतरचा सगळा वेळ ते भक्तिशास्त्र अध्ययन, नामजप आणि कीर्तन वगैरे ऐकणे यामध्ये घालवू लागले. असेच काही दिवस गेले आणि काही दिवसांनी त्यांना बातमी कळाली की त्यांचे वडील श्री प्राणसिंह ह्यांचं स्वर्गवास झालेलं आहे. घर सोडून आल्यानंतर लालाबाबूंना पिताजींनी बऱ्याच वेळेला बोलवणं पाठवलेलं होतं, परंतु आणखी काही सिद्ध झाल्याशिवाय घरी जायचं नाही असा मनात निश्चय असल्यामुळं लालाबाबू घरी गेलेच नव्हते आणि त्यांना आपले वडील इतक्या लवकर जातील अशी कल्पनाही नव्हती. त्यामुळं ते घरी गेले नाहीत आणि वडिलांची जी वड आपल्या मुलाला भेटण्याची, एकुलत्या एका मुलाला भेटण्याची इच्छा होती ती तशीच अपुरी राहिली. त्यामुळे वडिलांच्या निधनाची बातमी त्यांच्या मनावरती मोठा आघात करून गेली. त्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये पश्चातापाचा अग्नी धगधकू लागला. ते ताबडतोब कलकत्त्याला गेले आणि आपल्या वडिलांचं जे क्रियाकर्म असतं ते त्यांनी यथासांग पार पाडलं. तिथली जी अफाट संपत्ती, अफाट जमीन होती, त्याचा सगळ्याचा भार ते बघण्याची जबाबदारी यांच्यावरती येऊन पडली. त्यामुळं अर्थातच ओडिसा येथील कामाचा त्यांनी राजीनामा दिला आणि कायमसाठी म्हणून ते आपल्या गावी कलकत्त्यामध्ये राहू लागले. आता ह्या जमीनदारीचा प्रचंड मोठा व्याप ते सांभाळू लागले.
अर्थातच त्यांच्या कार्यकुशलतेमुळं त्याच्यामध्ये आधीच जी प्रचंड संपत्ती होती त्याच्यामध्ये आणखीही वाढ होऊ लागली. हे सगळं होतं, त्यांचं जीवन अत्यंत ऐशारामामध्ये चाललेलं होतं. परंतु आतमध्ये एक द्वंद्व त्यांच्या मनामध्ये कायम सलत असे. त्यांना नेहमी वाटे की हे धन, हे ऐश्वर, हा मान सन्मान हे कशासाठी आहे सगळं? मला ह्याचून ह्याच्यातून काय मिळणार आहे? हे काही सगळं चिरस्थायी नाही आहे. माणसाचं कधीही काहीही होऊ शकतं. हे जग हे परिवर्तनशील आहे. मला ह्याच्यातून चिरशांती मिळणार नाही. हे सगळं सांभाळत असताना कितीतरी व्याप होतो आणि मनाला शांती मिळत नाही. खरं तर हे सगळं सोडून मी चिरशांती शोधण्याच्या मार्गावरती का जाऊ नये? परंतु आपल्या घरातली सगळी जबाबदारी आणि मध्यावर असलेला संसार यामुळे कर्तव्याच्या भावनेने हा प्रश्न कायमच दाबला जाईल. आणि हे सगळं केव्हापर्यंत चाललं होतं? तर एका क्षणी जेव्हा त्यांच्या आयुष्याला एक कळ कलाटणी मिळाल मिळणारी अत्यंत छोटीशी क्षुल्लक वाटणारी अशी एक घटना, घटनाही नाही तर अवघं एक वाक्य त्यांचं सगळं आयुष्य बदलून गेलं. त्याचं असं झालं की या कलकत्ता शहरामध्ये गंगेच्या किनारी त्यांची एक जमीन होती आणि त्या जमिनीमध्ये एक सुंदर बगीचा त्यांनी तयार केलेला होता. अत्यंत सुवासिक फुलं तिथं फुललेली असत आणि त्याच्यामध्ये एक मोठी घुमटी बांधलेली होती त्यांनी आणि त्या घुमटीमध्ये अत्यंत सुंदर अशी बिछायत घातलेली असे आणि फार वातावरण सुंदर असे. त्या निसर्गरम्य वातावरणामध्ये ह्या आपल्या सगळ्या व्यवसायाचा व्याप सांभाळून दमलेलं मन शांत करण्यासाठी लालाबाबू नेहमीच जात असत. तसेच ते त्या दिवशी निघालेले होते. लालाबाबू पालखीवर बसलेले होते. पालखीच्या समोर बंदूकधारी संरक्षक चाललेले होते. पालखीच्या पाठीमागेही काही शिपाई चाललेले होते.
त्या बगीच्यापाशी गंगा तटावरती आल्यावरती पालखी खाली ठेवण्यात आली. लालाबाबू पालखीतून खाली उतरले आणि त्या बांधलेल्या सुंदर अशा घुमटीमध्ये जाऊन मांसाहार अशा बिछायतीवरती तक्क्याला रेलून बसले. शिपायाने ताबडतोब हुक्क्याची गुडगुडीची सुरई त्यांच्याजवळ प्रज्वलित करून आणून ठेवली. लालाबाबू तक्क्याला टेकून बसले आणि गंगा नदीची कलकल ऐकू लागले. ती कलकल त्यांना फार आवडत असे. त्याच्याबरोबरच आपल्या तोंडामध्ये हुक्क्याची नळी धरून गुडगुड असा लयबद्ध आवाज काढत ते तंबाखू पिऊ लागले. त्यांच्या तोंडातून सुगंधी तंबाखूची निघालेली धुराची वलय त्या घुमटीतून पसरू लागली आणि आकाशात उडू लागली. लालाबाबूंचं मन एका अनोख्या आनंदावरती हिंदोळे घेत होतं आणि हळूहळू शांत होत होतं. त्याच वेळी या सर्व आनंदातून त्यांना बाहेर खेचून त्यांच्या मनातल्या भक्तीच्या ठिणगीचं ज्वालेमध्ये रूपांतर होणारी ती घटना घडली. लालाबाबूंच्या ह्या घुमटीच्या जवळच एक नाविकाचं घर होतं. घर कसलं, झोपडी होती. आणि त्या झोपडीमध्ये दिवसभर श्रम करून झोपलेला नाविक होता आणि त्याला त्याची मुलगी उठवत होती. ती म्हणत होती, बाबा उठा उठा, दिवस संपत आला. बाबा लवकर उठा, सूर्य अस्ताला निघालेला आहे. बाबा उठा, दिवस संपत आला. आणि त्या नाविकाच्या मुलीचे हे बोल एखाद्या भाल्यासारखे लालाबाबूंच्या हृदयावरती मर्माघात करून गेले. तेच तेच शब्द त्यांच्या हृदयामध्ये वारंवार घुमू लागले. बाबा उठा, दिवस संपत आला. बाबा उठा, दिवस संपत आला. खरोखरीच आपलाही दिवस संपत आलाय आणि आपल्याला जागं व्हायला पाहिजे. या भावनेने एक अनामिक अशा लहरीत बाबा गेले. त्यांच्या मनातली ती भक्तीची ठिणगी पेटून उठली आणि तिनं सगळं हृदय व्यापून टाकलं. ठिणगी ज्वाला बनली आणि मग लालाबाबूंचं सगळं आयुष्यच बदलून गेलं. आता ह्या नव्या आयुष्यात काय काय झालं आणि कशा मार्गाने त्यांचं जीवन पुढे एका वेगळ्याच वाटेवरती चालू लागलं हे आपण पुढील भागात बघू. हरिओम.